चला आज बनवूया झटपट असे तळणीचे मोदक, एकदम झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीमध्ये. माझी हर प्रत्येक रेसिपी ही साधी आणि सोपीच असते. त्यासाठी आपण इथे घेतले दोन वाटी गव्हाचं पीठ. आपल्या घरात नॉर्मली जे वापरतो तेच गव्हाचं पीठ घेतले. त्यानंतर याच्यामध्ये अर्धी वाटी आपण रवा घेतलाय. रवा हा जाडवालाच आहे, जाड बारीक तुमच्या आवडीचा तुम्ही कुठलाही घ्या, काय हरकत नाही. त्यानंतर याच्यात आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि हाताने याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ते मिश्रण सगळं आपलं व्यवस्थित मिक्स झालं का, हे बघा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. दोन चम्मच आपण इथे ना कडकडीत असं गरम करून तेल घेतले बघा. तर हे तेल आपल्याला एकदम कडकडीत टाका, म्हणजे आपले ना मोदक एकदम खुसखुशीत असे बनतात, कडक बनत नाहीत, एकदम खुसखुशीत असे बनतात. तर आता तेल खूप गरम आहे, तर चम्मचने आपण असं मिक्स करून घेऊ. त्यानंतर थोडंसं थंड झालं की आपण हातानेच याला मिक्स करायचं आहे. आता याच्यात आपण थोडं थोडं पाणी टाकून ना पीठ मळून घेऊया. तर पीठ आपल्या इथे मळून झाले बघा. चपातीला कसं मळतो अशाच पद्धतीने पीठ मळलं हे. तर इथे आपलं पीठ मळून व्यवस्थित झालंय बघा. आता आपण याला झाकून ना कमसे कम दहा ते पंधरा मिनिटासाठी ठेवू. तुमच्याकडे टाईम असेल तर अर्धा तास तुम्ही ठेवलं तरी अजून चांगलं. पीठ मुरतंय तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊया. इथे दोन चम्मच मी तूप टाकले. तूप गरम झालं की याच्यात इलायची कुटून टाकली बघा, थोडीशी इलायची टाकली कुटून. त्यानंतर इथे अर्धा वाटी आपण रवा घेतलाय. तुम्ही सारण तुमच्या आवडीचं बनवू शकता, खोबऱ्याचं या तर माव्याचं खोयाचं असं, म्हणजे तुमच्या आवडीचं तुम्ही सारण इथे बनवू शकता. तर आपण अर्धा वाटी इथे रवा घेतलाय. रवा आपल्याला छान भाजायचा आहे. रवा बघा दोन तीन मिनटं तुपामध्ये छान भाजला ना, थोडेसे आपण काजू बदाम ड्रायफ्रूट घेतले, तुमच्या आवडीचे तुम्ही कुठलेही टाकू शकता, ऑप्शनल आहे, नाही टाकले तरी चालेल. त्यानंतर इथे अर्धीच वाटी आपण खोबरं किसून घेतलंय, वल्ल खोबरं हे किसून घेतले. आता खोबरं पण आपल्याला इथे दोन तीन मिनटं छान परतून घ्यायचंय बघा.
त्यानंतर आपण इथे अर्धी वाटी गूळ टाकलाय. गूळ मी हा बारीक चिरून घेतला होता, तो गूळ पण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आणि गूळ हे मिक्स करून आपल्याला दोन तीन मिनटं मिश्रण एकदम व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. तर मिश्रण बघा आपलं व्यवस्थित असं मिक्स झालंय. हे बघा गूळ पूर्ण एकजीव झाला याच्यामध्ये. आता गॅस बंद करू आणि हे मिश्रण पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर पीठ आपलं दहा पंधरा मिनटं व्यवस्थित मुरलंय बघा. तर चला आता मळायला अजून एकदा असं व्यवस्थित मळून घेऊया. आणि थोडंसं सॉफ्ट पण झाले बघा. आता इकडे आपण किचनचा वाटा व्यवस्थित क्लीन करून घेतला पहिला, त्याच्यावर बनवणार आहोत. तर पोळपाट इथे बसत नाही, किचनचा माझा ओटा छोटा आहे ना, तर इथे पोळपाट बसत नाही म्हणून मी ओट्यावर बनवले. आता आपण ना चपाती कशी लाटतो अशी चपाती पातळ अशी याची लाटून घ्यायची आपल्याला. तो चिटकत असेल ना खाली तर थोडंसं आपण पीठ लावूया आणि मग लाटा. जोपर्यंत लाटते तोपर्यंत मी असंच लाटते. जर चिटकायला लागलं जास्त तर मग आपण थोडंसं याला पीठ लावूया. हे बघा मी थोडं किंचित असं पीठ लावलं, दिसत पण नाही ना, एकदम थोडंसं असं पीठ लावायचं, जास्त पीठ नाही टाकायचं खाली. अशी पातळ आपली चपाती बघा की एकदम पातळ अशी चपाती लाटली. आणि पातळ कवर असलं ना तर एकदम मोदक असा कुरकुरीत होता आपला. आता पुऱ्या कशा लाटतो असं ग्लासाने आपण याला पुऱ्या बनवतो असं बनवून घ्यायचे. तर तुम्ही कुठल्याही भांड्याने मोठ्या बारीक तुमच्या आवडीच्या प्रमाणे याला डिझाईन देऊ शकता. इथे एक नाही होणार वाटतं, तर त्यामधली आपण बनवून घेऊया पहिली. ते थोडंसं राहिलं आहे, काय हरकत नाही, याच्यात एक बसत बसणार नाही आहे ग्लास, त्याच्यामध्ये पूर्ण एक पुरी होणार नाही, अर्धीच होईल. त्यापेक्षा आपण हे काढून परत वापस बनवूया रिटर्न. आता याच्यावर ना आपल्याला सारण ठेवायचं आहे. सारण आपलं पूर्णपणे थंड झालं आहे बघा. तर याच्यात आपण थोडं थोडं हे सारण भरून घ्यायचं आहे. ही पुरी ना एकदम पातळ कागदासारखी झाली आहे. तर चला मोदक बनवून दाखवते तुम्हाला आता. तर मोदक बनवला आहे बघा, असं एकावर एक असं पारी मांडत चालायचं. खूप सोपी आणि साधी पद्धत आहे. पहिली वेळेस करत असेल तरी उकडीच्या मोदकापेक्षा तर खूप सोपी पद्धत आहे. उकडीच्या मोदकला पाऱ्या बनायला थोडासा टाईम लागतो. तर उकडीच्या मोदकचा पण व्हिडिओ आपला येईल लवकरच.
ते बघा अशा पद्धतीने एकदम बघा साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये किती मस्त कळीदार आपला हा मोदक तयार झालाय. वरचा एक्स्ट्राचा जो भाग आहे जास्त जाड नाही ठेवायचा आपल्याला, तर काढून टाकूया आपण. आणि बघा झालं की नाही एकदम मस्त असा मोदक आपला तयार. तर कळ्या पण किती छान दिसत आहेत बघा. अशा पद्धतीने झटपट सगळे मोदक बनवून घेते मी, त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर मोदक आपले इकडे बघा तयार झाले. ते पहा मस्त असे आपले मोदक तयार झाले. तर चला तळायला घेऊया. तर तेल गरम करून घेतलंय, पण एकदम कडक गरम नाही केलं, थोडं गरम आहे आपलं तेल. जास्त कडकडीत गरम केलं ना तर वरून लगेच ते असे फोडं फोडं येतील त्याला आणि एकदम क्रिस्पी कुरकुरीत मोदक नाही होणार. तर थोडंसं असं गरम आहे आपलं तेल. तर तेलामध्ये टाकताना नाही ते मोदक जपून टाका, कारण मी असं टाकायला गेले ना तर मला तेलामध्येच हात गेलता. तर थोडंसं जपून टाका. आणि जेवढे बसले तेवढे आपण टाकले. ते बघा क्री दोन मिनटं याला ना अजिबात हलवू नका. तसं हलवलं तर काय हरकत नाही आहे, गव्हाच्या पिठाचे तुटणार नाही काही नाही. पण दोन मिनटानंतर बघा व्यवस्थित असे फुलायला लागलेत आपले मोदक. आणि बघा कळ्या किती मस्त दिसायला लागलेत. आता याला आलटून पलटून आपल्याला चार पाच मिनटामध्ये एकदम डार्क असा कलर येऊन द्यायचा गोल्डन. त्यानंतर आपण काढूया. आणि गॅस लो टू मिडियम ठेवला, फास्ट गॅस नाही ठेवायचा, मग याला फोड नाही येणार बघा, अजिबात फोड नाही आले याला. आणि एकदम क्रिस्पी कुरकुरीत मोदक आपले तयार होतील. आणि पिठामध्ये मोहन घातल्यामुळे ना तर अजिबात कडक होणार नाही. फक्त तेल हे कडकडीत गरम टाकायचं त्याच्यामध्ये. गोल्डन कलर आलाय, चार पाच मिनटं लागले मला इथे मोदक बनवायला. बघा मस्त असा गोल्डन कलर आलाय. काढून घेऊया आपण. दोन मिनटं असं साईडला पकडलं की एक्स्ट्रा जर तेल असतं ते निघून जाईल. मोदक आपले तयार झालेत बघा, दिसतायत ना एकदम छान असे. आणि मी खाऊन बघितलेला एवढं कुरकुरीत आणि क्रिस्पी हा मोदक तयार झालेला आहे आपला, कडक अजिबात नाही. तर चला तोडून दाखवते तुम्हाला. हे बघा झालं की नाही एकदम मस्त असा कुरकुरीत. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि आठ ते दहा दिवस हे मोदक आरामात टिकतात. थंड करून पॅक डब्यामध्ये ठेवून द्यायचे. आठ ते दहा दिवसात तुम्ही आरामात खाऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक.